On top. <laughs> Pramila दीदी गेल्या काय? प्रमिला दीदी, मला इकडे कोण दिसत नाही बाबा. झिरो दिसतंय तुषार दादा. कार बोलते है उसे प्रमिला दीदी. हा ना, समजलं हो आता तुषार दादा. प्रमिला दीदी इकडे दिसत, मला दिसतच नाहीत. प्रमिला दीदी नागपूरच्या आहेत, मग हिंदी कसं येत ना? मराठी नाही येत प्रमिला दीदींना? नागपूरच्या आहेत ना प्रमिला दीदी? नागपूरला हिंदी बोलतात काय? प्रमिला दीदी कहाँ गई आप? बोलो. प्रमिला दीदी, कहाँ गए आप? हो ना, तेच तर. मराठी कसं येत नाही ताईला काय माहिती. हो ना. प्रमिला दीदी, कहाँ गई आप? प्रमिला ताईला विचारा बरं. हिंदी कशी, म्हणजे हिंदी कशा काय बोलतात? पण अं, बरेचसे लो नागपूरमध्ये का नाही दादा, हिंदीच बोलतात बघा. काय काय लोक हिंदीच बोलतात मग नागपूरमध्ये. कुठं गेल्या ताई काय माहिती. कुठे गेल्या ओ प्रमिला ताई? बोलत असेल ताई, आपल्याला काय माहिती. हा ना, येत असेल नाही तर त्यांना मराठी. म्हणजे मधी, म्हणजे नागपूरचे पण मी व्हिडिओ काय काय जणांचे बघितलेत ना युट्यूबवर, युट्यूबवाल्यांचे, ते हिंदीच बोलतात. मधी मधी हिंदी बोलतात, मराठी समजते त्यांना, पण हिंदीच भाषा वापरतात तिकडे.
नेटवर्क इश्यू होत आहे ताई खूप. काय करायचं आता? नेट गेले आहे काय? आता दिसतंय का नाही? आता दिसतंय का हो तुषार दादा? फोन आल्यावरती नेट लाईव्हच बंद होते माझी. मैं कोई ऐसा गीत गाऊ हे सॉन्ग म्हणत होत्या ना तुम्ही. कधी? <laughs> अरे बाबा, आत्ता तुम्हाला ऐकायला आलं का काय? काय रे बाबा, नेटवर म्हणजे कॉल आला का नाही माझं ते बंदच होतंय, लाईव्ह बंदच.